जय शिवराय मित्रांनो. बघा, आता बारावी झाल्यानंतर, बारावी सायन्स झाल्यानंतर काय करावे असे अनेकांना प्रश्न पडतात. इकडे तिकडे शोधू लागतात, इकडे तिकडे कोणाकडे काय तर विचारत राहतात. तर त्या संदर्भात आता आम्ही तुम्हाला इथं मार्गदर्शन करणार आहोत की बारावी नंतर तुम्ही च्या कोणते कोणते कोर्स करू शकता आणि त्यातील कोणते कोर्स तुम्हाला आवडतात, त्यातील कोर्स तुम्ही निवडू शकता. या तर बारावी नंतरचे कोणते कोर्सेस आहेत, बारावी सायन्स नंतरचे कोणते कोर्सेस आहेत, ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पहा. बघा, बारावी पोस्ट सायन्स म्हणजे बारावी नंतर पी सी एम, बारावी पोस्ट सायन्स, बारावी पी सी एम नंतर कोणते कोर्स आहेत बघा. अपे अभियांत्रिकी बी टेक बी ई आहे, वैमानिक अभियांत्रिकी, ऑटोमोबाईल, सिव्हिल इंजिनियर, इलेक्ट्रॉनिक आणि कम्युनिकेशन इंजिनियर म्हणजे औद्योगिक अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान I T, instrumentation आणि नियंत्रण अभियांत्रिकी, केमिकल इंजिनियर, खाण विभाग, इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक इंजिनियर, सागरी अभियंता I N G, print आणि माध्यम तंत्रज्ञान, परमाणु अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, डेअरी तंत्रज्ञान, डेअरी डिप्लोमा असं म्हणतात, आर्किटेक्चर, संगणक अनुप्रयोग, merchant navy, B S C nautical technology, naval art naval architec architecture naval architecture आणि ship building B Tech, B S C भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, जीवशास्त्र, खगोलशास्त्र, न्यायवैद्यक विज्ञान, भूविज्ञान, कृषी माहिती तंत्रज्ञान, सांख्यिकी, औद्योगिक पोषण, वस्त्र विस्तारण, दळणवळण, सागरी विज्ञान, मानव कौटु कौटुंबिक स सराव, फॅशन डिझायनिंग, पर्यावरण विज्ञान इत्यादी बी एस सीमध्ये तुम्ही करू शकता. व्यावसायिक पायलट होऊ शकता. B S C in aviation science, संरक्षण विभाग यामध्ये तुम्ही बी एस सी झाल्यानंतर, बारावी सायन्स झाल्यानंतर या कोर्सेसला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. या बारावी सायन्सचा सायन्स नंतरचा अभ्यासक्रम कोणता? पी सी बीचा M B B S, B D S, the दंत चिकित्सा, बी एम एस आयुर्वेदिक डॉक्टरचा सगळा कोर्स आहे हा, B H M S homeopathy doctor, B U M S Unani, B N Y S निसर्गोपचार आणि योगशास्त्र, बी एस एम एस सिद्ध औषध आणि विज्ञान, पशुवैद्यकीय सेवा, पशुसंवर्धन हे बारावी सायन्स नंतर पी सी बी नंतर तुम्ही करू शकता. बारावी सायन्स पी सी बी नंतर फिजिओथेरपी करू शकता. B S C occupational therapist, B S C पोषण आणि आहारशास्त्रज्ञ, integrated M S C, B S C biotechnology, B S C दूध तंत्रज्ञान, नर्सिंग, रेडिओलॉजी, प्रोस्थेटिक्स आणि orthotics, optometry, B S C speech and language pathology, B S C मानववंशशास्त्र, B S C radiography, B S C पुनर्वसन therapy, B S C food technology, B S C फलोत्पादन, B S C home science forensic, bachelor of pharmacy, B M L T medical lab and technology, B O T व्यावसायिक थेरपी हे तुम्ही बारावी सायन्स पी सी बी नंतर करू शकता. या बारावी सायन्स नंतर व्यवसाय आणि वाणिज्य विभागातील कोणते कोर्स आहेत आता? B Com hotel management, retail management B A, retail management B A, Hotel management B S C, fashion merch merchandising आणि मार्केटिंगमध्ये बी ए करू शकता तुम्ही. Travel and tourism management, Bachelor of Business Economics, Bachelor of International Business and Finance, व्यवस्थापन अभ्यास म्हणजे management, Bachelor of Business Administration, banking आणि विमा, चार्टर्ड अकाउंटन्सी म्हणजे कंपनी सचिव. बारावी नंतरचे हे काय तुमच्याकडे कोर्स करू शकतात. ग्रॅज्युएशन झाल्यानंतरचा हा विभाग आहे किंवा ह्याच्यातच ह्याच्यातही तुम्ही ग्रॅज्युएशन करू शकताय. बारावी बारावी Science नंतरचे डिप्लोमा काय आहेत? पोषण आहार डिप्लोमा, डिप्लोमा नर्सिंग, टेक्स्टाईल डिझायनिंगमध्ये डिप्लोमा, संगणक अभियांत्रिकी पदविका, वेब डिझायनिंगमध्ये डिप्लोमा आहे, डिप्लोमा इन फॅशन डिझायनिंग, स्थापत्य अभियांत्रिकी पदविका, माहिती तंत्रज्ञान डिप्लोमा, रेखाचित्र आणि चित्रकला, dress designing, diploma computer hardware, diploma in animation multimedia, ॲनिमेशनचा सध्या स्कोप आहे चांगला, एअर होस्टेस आहे, इव्हेंट मॅनेजमेंट आहे, केमिकल इंजिनियर आहे, सॉफ्टवेअर नेटवर्किंग आहे, डिप्लोमा इन फॉरेन लँग्वेज. अशा प्रकारचे बारावी Science झाल्यानंतर तुम्ही हे कोर्स करू शकता.